त्यांच्या सोबत मी आम्ही त्यांच्यात खरपंच सहभागी आहेत त्यांना जिथं जिथं मदत लागणार आहे ती पूर्ण तापतील या राज्यातले सगळेच बांधव सगळेच जनता त्यांच्या सोबत आहे परंतु काय आहे का हे मॅटर मध्ये स्पष्ट दिसून येत आहे की पाच आरोपी आहेत आणि आणखीन दोन का काय फरार आहे आणखी हा एक दोन आणखीन फरार आहेत म्हणजे हे तर एक तर सामूहिक कट शंभर टक्के हा सामूहिक कट रचून ही हत्या आहे ही आत्महत्या नाहीये असं कुटुंबाचं पण म्हणणं आहे आणि प्रथम दर्शिनी तसं दिसतंय पण की, की हत्या ती हत्या नसू आत्महत्या नसून ती हत्या आहे कारण त्यांच्या अंगावरती प्रचंड ओळ आहे असे फोटोमध्ये सुद्धा आता दिसलंय कारण बघितलंय पण त्याच पद्धतीनं ते जसं की त्यांनी सामूहिक कट कट रचला ते षडयंत्र रचलं मारण्याचं त्यात एकशे वीस ब लागला नाही वाटतं बहुतेक तो तोसुद्धा लावणं कलम लावणं खूप गरजेचं आहे त्या कुटुंबाला माहिती देणं म्हणजे तपास काय चालला आहे त्या तपास अधिकाऱ्यांकडून सगळ्या यंत्रणेकडून संबंधित कुटुंबाला ह्या माहिती होणं खूप गरजेचं आहे आणि माहिती देणं हा त्यांचा अधिकार आहे घेणंसुद्धा माहिती अधिकार आहे तो पूर्ण तपास यंत्रणे त्यांना दिला पाहिजे त्यांचं तेही म्हणणं आहे की माहिती दिली जात नाही आहे चार्जशीट वरती तपासावरती लक्ष ठेवण्यासाठी सरकारी वकिलांची खूप आवश्यकता आहे ते सुद्धा तातडीनं नियुक्त सरकारनं केलं पाहिजे नुसतं इथे येऊन घोषणा करून नाही चालणार त्या लेखी बळीला त्या कुटुंबाला न्याय नाही मिळणार तुम्ही नुसत्या घोषणाच केल्या आता मोका लावतो म्हणलायत त्याची प्रोसिजर सुरू आहे का याचं उत्तर कुटुंबाला कोणी दिलंय का सरकारच्या वतीनं आतापर्यंत की हो आम्ही मोका लावतो बोललो तर आम्ही त्याची प्रोसिजर सुरू केली हे कुटुंबाला आतापर्यंत कुणी बोललेलंच नाही मग कुटुंबाने विश्वास ठेवायचा कसा न्यायाची अपेक्षा करायची कशी पुन्हा कुटुंबाला असं तर बघावं लागणार नाही ना की सत्ता आहे आणि सत्तेतलेच आरोपी आहेत म्हणून हे सुद्धा प्रकरण दबलं कुटुंबाला वाटायला नको म्हणून या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तपास यंत्रणेनी कुटुंबाला सगळी माहिती देणं आवश्यक आहे आणि ती दिली गेली पाहिजे हा तपास जसाच आता एसआयटी करते अशी माहिती मिळाली मला आता माहिती नाही तसं शियाडीनं पण तपास केला पाहिजे शियाडीनं पण खोलात जाऊन हा तपास केला पाहिजे के की ही हत्या हत्या आहे की आत्महत्या हे सुद्धा होणं गरजेचं आहे आणि पोलिसांमार्फत सुद्धा तपास होणं गरजेचं आहे कारण पोलिस तितके बारकावे माहीत असतात ही चर्चा आम्ही कुटुंबाशी केली आणि सरकारला सुद्धा ही मागणी करतो की तातडीनं जे कुटुंबाचं म्हणणं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तपास करून योग्य न्याय या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि ते फासावरती हो गेले पाहिजे ही समस्त कुटुंबासोबत समस्त समाजाची इच्छा पण दादा केवळ वैष्णवी हळवलेच नाही तर अशा अनेक कुटुंबी हिंसा ज्या आहेत राज्यामध्ये स्त्रियांच्या प्रवासही वाढ होत नाही कुठंतरी या सगळ्यावर रोखायला हे सगळे प्रकार रोखायला आता ग्रह विभाग कमी पडतोय की नाही या तपासून लक्षात या तपासून या कुटुंबाला जर न्याय नाही ना मिळाला तपास जर आरोपीच्या बाजूने झाला आणि या कुटुंबाच्या जर अपेक्षा भंग झाल्या तर पुन्हा राज्यात उठाव होणार म्हणजे ग्रह मंत्रालय कमकुवत हे जिथं अन्याय अत्याचार झाला तिथं न्याय देणार नाही आणि देत नाही ही भावना पसर ना ना राज्यात पसरणार पुन्हा राज्यात वातावरण आंदोलनाच्या भूमिकेत लोकं जाणार म्हणून जर गृह मंत्रालयाला दागला उल्ह्यायचा नसला तर या कसपटे कुटुंबियाला घोषणे न्याय देणं अत्यंत गरजेचं आणि हुंडे फिंडे ना हे खरंच राज्यातली ही प्रथा बंदच व्हायला पाहिजे करणाऱ्यांनी पण देणाऱ्याने पण आणि घेणाऱ्यांना पण कारण हे खूप संस् सो, संस्कार सो, जे म्हणतो ना संस्कृती जे म्हणतो ना ती खूप वाईट दिशेनं चालली राज्य महिला आयोगावर देखील वारंट जे शेतकऱ्यांचं झालं आणि योजना बदलल्या झाल्या त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते का माहिती नाही बारामतीत तर बंधारा फुटला मुंबई सगळी तुंबली आणि ही सगळी परिस्थितीबद्दल शेतकऱ्याला आता आहे पाणी प्रश्न विचारला जातो मोठी भयानक परिस्थिती निर्माण होईल अशी शक्यता आहे तुम्ही आढावा घेतलाय काय मागणी शासनाकडे करणार काय शासनाकडनं अपेक्षा आहे नाही याच्यावरती उद्या सकाळी बोलल मी आज नको मी आज ताईंच्या कुटुंबियाला भेटायला आलोय आज आमच्या पुढं प्रथम एकच गोष्ट आणि एकच उद्देश आहे ताईला न्याय दिवस तर मागं हटायचं नाही आणि त्याच्यावरती आम्ही ठाम येत फक्त पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगतो सरकारला कुटुंबाचं जे म्हणणं आहे त्याच्यावरती बारकाईनं लक्ष ठेवा त्यांचं म्हणणं आहे तपास कुठपर्यंत आलाय तपासात आतापर्यंत आरोपीपर्यंत कोण होऊन पोहोचले की नाही पोहोचले ही सगळी माहिती कुटुंबाचा अधिकारी तो तपास अधिकाऱ्यांनी त्यांना दिली पाहिजे त्यांना जो वकील पाहिजे तो नियुक्त तातडीनं केला पाहिजे तुम्ही मोका लावतो म्हणला त्याची प्रोसिजर लगेच सुरू झाली पाहिजे आता जर एसआयटी बसली शहरीला सुद्धा तपास करू द्या आणि पोलिसांना सुद्धा करू द्या कुटुंबाच्या म्हणण्यावरती लक्ष ठेवा कुटुंब अंधारात ठेवून तपास होता कामा नाही नसता वैशिष्ट्यताईला न्याय मिळणार नाही आणि तसं होता कामा नाही ही सरकारकडे आमची विनंती ज्या ज्या वेळेस कुटुंब सांगत त्या आम्ही ठामपणानं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या काळजी करायची कुटुंबाने गरज नाही एवढीच त्यांच्याशी चर्चा केली आणि आज एवढंच उद्या त्याला बाकीचं सगळं बोल धन्यवाद नाही नाही काय महिला आयोगानं तर ज्या ज्या राज्यातल्या महिलाची तक्रारी त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलं उचलत नाही कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसतं आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसतो आपण आमदारांपर्यंत जाणार नसलो आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसतो तर आपल्याला एक न्यायचं न्यायाचं म्हणून महिलांसाठी महिला आयोग आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला बर केलेला इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडं माय माऊली म्हणून बघून ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे महिला आयोगाकडून पुढच्या काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सुटला पाहिजे नाही आता ती प्रक्रिया दादा ते कव बंद नाही ते त्यांचं आलं की ज्यांचं दुकानवर बसतं त्यांचं खाली दुकान बसत ती प्रथाच आहे परंतु अपेक्षा आम्हाला एवढी तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसानं मग तो कोणी पण असू दे त्यांच्याकडे महिलेची येणं ऍक्शन घेणं एका बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयुक्त लोकांना वाटला पाहिजे की आधाराचं स्थान महिलांचं कोणतं असेल तर महिला आहे इथून पुढच्या काळात तरी त्यांनी ऍक्शन म्हणजे ऍक्शनच घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार मग आता एकंदरीत बघितलं तर